नमस्कार मंडळी, स्वागत करत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसानंतर ब्लॉग करत आहे आणि आज आलो आहे माझ्या मित्राच्या गावी, नदीवरती, ते पण डायरेक्ट, कारण त्याचा असा म्हणणं की मासे कसे पकडतो दाखवूया, पण जागा दाखवूया नको, म्हणून डायरेक्ट आता नदीवरसूनच स्टार्ट करतोय व्हिडिओ. आणि हे बघा तयारी चालू आहे मासे पकडूची आता. हे बघा, ह्यो माझा मित्र अमे आणि ह्यो तुझो शेजारी. हे तुझं नाव काय भाई? दिनेश. आणि आता कसे पकडूचे रे?
इकडे आता हे दोन साईडीक कांडाळी टाकूची आणि मधी शेंडी पागून मासे धरू.
हां हां मासे धरूचे म्हणजे आज बघूया आता काय किती गावतात मासे. इतक्या लांबसून इलय मी हा <laughs> खैले तो सांगता नाही काय रे. आणि पाणी वाहत नाही गावले, मासे नाही गावले तर जागा सांगतलो, मासे गावले तर जागा सांगायचो नाही काय रे, बरोबर ना.
गावले तर गावले तर झाले.
पण पाणी कमी झाला तरी बघूया आता. हे म्हणता मारायला वेराला सगळे काढून घेऊन गेले सगळेजण, पण गावची तशी आशा असा म्हणून बोलवलं ना माका.
लोक धरून गेले.
अरे
हो
गावाक होय
गावतले.
तुमका आजूबाजू तोपर्यंत नजारो दाखवताय, मस्त वाटतं, एक नंबर.
आणि माशाक कोण येऊक नाही मरे. कसो टायमिंग असतं. आम्ही कसं थंयच घर असल्यामुळे ना फाटे काय जाते साडेपाच वाजता बघू, पण नेताना सगळ्या तयारीन जावं
समाजता हा तयारीन जाऊ. आमच्याकडे विषय काय होता आता, आमची शेवट टाक म्हणजे डोंगरात घाला, ते तिथपर्यंत मासो येत नाही मरे. शेवटा उगमाक मासो येत नाही तेवढं, म्हणजे उशिरा येतात, लहान येतात मासे, मोठे नाही. तो बघ तो बघ मोठा दिसता.
ना. मासे असतात रे, उडी मार
कांडाळी सोडवता. किती फूट जातली?
पन्नास फूट
पन्नास फूटची. हा अरे काय बांधलं दगडा.
टोक जरा याच्याकडे काय गुंडवतलं नको, या साईडचा टोक ना. हा गॅप राहता जरा. हा असं लावून घे.
कांडाळी घेऊन चाललाय अम्मी या ठिकाणी. <laughs> कॉमेंट्री क्रिकेट खेळायला वाटला. तुम्ही गुंडो म्हणता, आम्ही दगडच म्हणतो बाबा.
हम्म
गुंड्याक बांधल्यान म्हणता, गुंड्याक बांधून पहिल्या चाललो हा. मग आपलं पन्नास किलोमीटर भाषा बदलता मरे.
दगड म्हणतात पण गुंडो म्हणतात.
गुंडो तोंडाक लागलो शब्द
गुंडो बिंडो झाला मालवणी.
मालवणी. आमच्याकडे गुंडो मेला माणसांक म्हणतो ते गुंड्या. पावसात या फुल असता.
हो काय नाही रे, हय आम्ही असतात जास्त आम्ही त्या नाही
हा नदीचं नाव घेऊ नको ना. <laughs> करली. हम्म, हम्म. करली जॉईन होता काय? करली नदी. हम्म, हम्म. हा. एक कांडाळी लावून झाली. पाणी कमी येऊन काय वाटत नाही ना. बहु सुरुवात केल्या पण आता गावले काय मग लागलो काय म्हणतो, खतरनाक कामा. मग सुरुवात झाली मासे, लय भारी. चावा आता. अरे आई खतरनाक सुंदर लागलो हा. big bish. हा मोठो. दोघांपेक्षा तरी मगाशा ह्यो मोठो दिसता. आ लय भारी. हैसर एक लावलेली आणि थडे ती बघा त्या झाडाच्या खाली. सुरुवात झाली हा. तीन मासे गावले आहेत. शेंडी पागवता आता. वन टू ए असं टाकलेला तो फायदो आलो रे, एक तरी गावलो म्हणजे.
अडक अडकले ना काय तोपर्यंत
हा तोपर्यंत बाहेर बाहेर पडतात ते.
अडकतात.
हां चान्स गावतात त्यांका. शिंकूळ काय खाताला सोडते गावली नाही,
बरं लागतं.
पण नंतर गावली भरपूर तर बरा. मग सोडलो होतो तलावावर, मग सोडलो. मळवो मळवो आमच्याकडे येते मासे चढतात फक्त येते समजला.
हम्म.
शेंगटे बिंगटे ह्यो मासो म्हणजे मोठो आमच्याकडे मासेच नाही चढत जायला. अगोदर चढायचे रे लहान असताना, पण तेव्हा जायचं नाही, जातो तेव्हा आता मी चढत नाही. <laughs> उलटा झाला. खाली बसलो. हे बघ, हे बघ, हे बघ, मोठा. खुबे काढी करू जाऊया.
हा
खुबे बिबे काय
उभ्या तो एक सेपरेट व्हिडिओ कर, तुका टाइम गावला तर बघ.
हा काय. अरे तू सांग ना भाई, कधी पण आपण येऊया तसा काय. तो घेतो होतो ना तेच राहून
तो ते काढतो ना
जायत नाही.
हो ते ह्या लागतो ना तू मारून ठेव.
काढू काय का?
शेंगटी
हो हो डोक्यावर मार, काठी काढून ठेव.
नाही, एकच गावलो मग. दुसऱ्यांदा टाकल्यानंतर एकच भेटलो. हा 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 हे बघ आताच्याच बरे गावले मग. हां हे जायत पाणी यात.
हो
हां <laughs> नाही ते भर आधी. हे बघ काय चिखलात दिसत नाही त्या. ह्यो बघ एक, ह्यो बघ चिखलात बाहेर पडलो.
त्या दिवशी खवळ्यातच दिवस माका सहा गावलेले आणि त्यांका सात आठ गावले.
खवळेच खवळे. हां अजून बाकी होते हयसर.
हय हय ते हय होते, मी तर मध्येच मारी मोठा पण.
हां हम्म हम्म. ते हाली गेल्या वर्षी बाटले माही बघलेलं, बाटलेतनी पीठ टाकून ह्या करत काढी होते ते,
हम्म ते बो बोळीत ते बोळीत खाडीत ते आपल्याकडे ना, आपल्याकडे खाऊन जातो वडीत
पण ते येतात तसे. हां हां पण ते येऊच गावात.
तो कसं त्यात काही जात.
हां हां
आणि तो पिठाक वळवण आपल्याकडे कवळे वगैरे आत जाऊन पीठ खाऊन
पोळतले.
नदी खाडीत वगैरे.
हम्म हम्म. एक तासाची कमाई, एक तासात इतके गावले. अजून कांडाळी काढूची हा, बघूची ते का किती गावतले ते. हे शेंडी मारून ना फक्त रे, काय नाही बरे गावले. एक मोठो हा, बघूया आता कांडाळी काढूची आहेत. हा
नावे माणूस
कोणाको घेऊन यायचा. हा हा वा टोळ. हा बघ तोंड बघ उघडल्या ना, दिसना घेऊन आहे पण बरं गावलो सुंदर. हडेत ठेव नंतर तुझा ह्या करीत.
ऑपरेशन
<laughs> आता आताचा बरा गावला मोठो हा.
हो साईज मळे
हम्म मोठो हा. होय बाळा टाक पिशेत टाक, पुरा हात बरा. दुसऱ्या टायमागे बघा शेंडी मारून आणि कांडाळीसून काढताना हे गावले. वा दोन खवळे दिसाक तरी आता <laughs> भरपूर वाटतले बघ. बाकीचे सावकाश बाहेर पडाक देऊ नको. वा सुंदर.
टोळ हम्म. मारत धडपडता तरी. हे बघा, आजचे सकाळपासून सकाळपासून नाही बारा वाजल्यापासून इतके गावले. हम्म हम्म हम्म. पडशी बाबा सोय.
बरं साईज गावली मोठी.
मोठे मळे दोन खवळे बरे मोठे आणि एक तीन खवळे ना, एक बार आणि एक टोळ तो काढायचा आता पिन नेल्या नेल्या काय नाही बरे गावले दोन तासात आणि काय गावतला.
हा तर गेला तर बारका. हा.
<laughs> हम्म.
आणि मळवे आहेत ना ते सगळे.
आता लो आम्ही मासे पकडून, आम्याची कृपा आणि दिनेशची <laughs> दिनेशची काय दिनेशचं लक्ष होतो त्याच्यामुळे गावले मासे आपले.
अरे बाबा.
किती गावले तरी अंदाजे,
गावले.
कारण व्हिडिओ दिसले तुमका कमी पकडताना पण त्याच्या गावले होते त्यातल्या त्या. तर आम्या thank you. आता पुन्हा कधी बोलवतं <laughs> बोलव आता.
कधी पण.
तर आजचा व्हिडिओ संपूया हैसरच, भेटाया लवकरच नवीन व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. भेटाया लवकरच नवीन एका व्हिडिओत. चला.